पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. मराठीच्या मुद्द्यावरून दोन्ही ठाकरे बंधू बऱ्याच वर्षांनी एकत्र आले, पण अजूनही शिवसेना आणि मनसे युतीबाबत घोषणा झालेली नाही. आगामी काळात ते एकत्र येतील असे म्हटले जाते आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात महाविकास आघाडीमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट निर्णय घेणार असल्याचे म्हटले जाते आहे. माजी गृहमंत्री आणि शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका आणि मनसे ठाकरे गट यांच्या बाबतीत यांच्या युतीबाबत मोठे वक्तव्य केले आहे. अनिल देशमुख यांच्या वक्तव्यामुळे राज ठाकरे यांचा Maharashtra नवनिर्माण सेना हा पक्ष महाविकास आघाडीत सामील होणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे लागले आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी मराठीचा जो मुद्दा घेतला आहे त्यामुळे मुंबई महा महानगरपालिकेवर ठाकरे बंधूंची सत्ता येऊ शकते. आमची आणि काँग्रेसची काय भूमिका असेल याविषयी पुढील काळामध्ये चर्चा होईल असे अनिल देशमुख म्हणाले. दोघेही भावांचे आता मनोमिलन झाले आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. मराठी माणसांसाठी सुद्धा आनंदाची गोष्ट आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याचा परिणाम मुंबईसह संपूर्ण Maharashtra त होईल असे वक्तव्य माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केले. महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना समाविष्ट करायचे का असा याचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील, यावर काँग्रेस पक्षाचा काय विचार आहे हे पाहिले जाईल. महाविकास आघाडीतील सर्व नेते एकत्र बसून यावर निर्णय घेतील असे सूचक वक्तव्य माजी गृहमंत्री यांनी केले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.